नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की अगदी परिपूर्ण असा स्वयंपाक वाटतो. पुरणपोळी आपण खास करून नैवेद्यासाठी आवर्जून तयार करतो. आता दिवाळीला तर प्रत्येक घरोघरी ही पुरणपोळी तयार केली जाते. पुरणपोळी तयार करत असताना त्यासाठी आपल्याला जी आपण कणिक भिजवून घेतो ती कशा पद्धतीने आपल्याला भिजवायची आहे, त्यासाठी तयार केलं जाणारं पुरण अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने आपण तयार करणार आहोत. म्हणजे अगदी हे पुरण तुम्ही कितीही काठोकाठ असं भरलं तरीही अजिबात पोळी फुटणार नाही. अगदी चौपट पुरण जरी भरलं तरीही पोळी फुटणार नाही आणि पोळी दिवसभर जरी राहिली तरी अगदी नरम पोळी राहील. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात आधी बघा आपण कुकरमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवणार आहोत. आता इथे आपण यामध्ये चमचाभर तेलसुद्धा टाकणार आहोत. तेल टाकल्यामुळे आपली जी पुरणाची डाळ आहे म्हणजेच चण्याची डाळ ती छान अशी शिजली जाते. यामध्ये चिमूटभर हळदसुद्धा घातलेली आहे, म्हणजे पुरणाला छान रंग येतो. आता इथे आपण चण्याची डाळ एक मोठी वाटी घेतलेली आहे. तर बघा या वाटीने आपण ही डाळ मोजून घेतलेली आहे. तर ही आता आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे चणा डाळ. पुरण करण्यासाठी आपण डाळ अजिबातही भिजत घातलेली नाही. आपण अगदी वेळेवर हे पुरण तयार करणार आहोत. त्यासाठी आता आपण ही डाळ भिजत घातलेली नाही. दोन पाण्याने स्वच्छ ही डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि नंतर लगेचच ही डाळ आपल्याला शिजायला कुकरमध्ये टाकायची आहे. अगदी वेळेवर पुरण करण्यासाठी डाळ आपण भिजत घातलेली नसेल तरीसुद्धा पुरण अगदी चवीला हे चविष्ट असं तयार होतं. बघा आता डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. कुकरमधलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला डाळ शिजायला टाकायची आहे. डाळ शिजायला टाकताना केव्हाही पाणी गरम करून घ्यायचं. थंड पाण्यामध्ये डाळ जर शिजायला आपण टाकली तर ती थोडा वेळ जास्त घेते. त्यासाठी गरम पाण्यामध्ये तसंही अन्न हे लवकर शिजल्या जातं. आता पूर्ण एकदा मिक्स करून घ्यायचं असं. आणि आता आपण बघा पाणीही सांगते तुम्हाला. मला इथे कटाची आमटी करायची नसल्यामुळे फक्त डाळीवर अर्धा ते पाऊण इंच पाणी राहील एवढंच पाणी मी कुकरमध्ये घातलेलं आहे. कटाची आमटी करायची असल्यास पाणी तुम्ही इथे वाढवून घालायचं. आता या पाण्यामध्ये डाळ चांगली शिजली जाते. कुकरच्या पाच शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता आपण तोपर्यंत कणिक भिजवायला घेणार आहोत. तर इथे ज्या वाटीने आपण चण्याची डाळ घेतलेली आहे मोजून त्याच वाटीने गव्हाचं पीठ घेतलं मोजून. तर अगदी मैद्यासारखं आपल्याला हे गव्हाचं पीठ लागणार आहे. तर इथे मी हे पूर्ण पीठ वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे, म्हणजेच कापडाने हे पूर्ण मी गाळून घेतलेलं आहे.
तर इथे आपण दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता मध्यभागी असा खोलगट एक भाग करून घ्यायचा. यामध्ये आपल्याला अगदी बघा आपण इथे पाव चमचा मीठ घेतलेला आहे आणि चुटकीभर एवढीच हळद घेतलेली आहे. हळद पुरणपोळीमध्ये जास्त वापरायची नाही आणि चमचाभर तेल घातलेलं आहे. आता मीठ, हळद आणि तेल यामध्ये आपण पाणी असं घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. फार जास्त हळद जर आपण वापरली तर पुरणपोळीचा रंग हलकासा काळपट येतो, म्हणजेच ती हळद पुरणपोळी आपण भाजत असताना थोडी अशी काळपट तिला रंग येतो, त्यासाठी फार जास्त हळद वापरायची नाही. हलकासा पुरणपोळीला पिवळा रंग आला तरी चालेल. बघा ही आपण कणिक भिजवून घेतलेली आहे. इथे फार जास्त तेलाचा सुद्धा वापर केलेला नाही. बघा चपातीला आपण कणिक भिजवतो अगदी तशीच कणिक सुरुवातीला आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आता असा एक कॉटनचा मी कापड घेतलेला आहे. भिजवलेली कणिक आपल्याला या कापडावर ठेवायची आहे आणि आता आपण यावर ही कणिक ठेवल्यानंतर याची आपल्याला पोटली तयार करून घ्यायची आहे. तयार केलेली पोटली व्यवस्थित अशी बांधून घ्यायची. तर बघा चारही कोपरे असे आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर बघा अशी ही पोटली आपल्याला बांधायची आहे, म्हणजे आतमध्ये पाणी जायला नको. आणि ही पोटली आता आपल्याला याच भांड्यामध्ये ठेवायची आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर या पद्धतीने आपण ही कणिक जी आहे ती मुरण्यासाठी ठेवणार आहोत आणि नंतर ही कणिक कशा पद्धतीने तयार होते हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता बघा आपल्याला पाणी छान ही पोटली जी आहे ती अर्धी बुडेपर्यंत पाणी आपल्याला घालायचं आहे. आता ही कणिक आपण बाजूला ठेवणार आहोत. आता कणिक बघा छान अशी या पद्धतीने जर तुम्ही तयार केली तर तुमची एकही बघा पुरणपोळी फुटली जाणार नाही, एकापेक्षा एक अशा पुरणपोळ्या तयार होतील. तर आता आपलं कुकरसुद्धा गार झालेलं आहे आणि कुकरच्या पाच शिट्ट्या आपल्या आपण काढून घेतलेल्या आहेत. आता झाकण उघडून आपण डाळ कशी शिजलेली आहे ती एकदा चेक करणार आहोत. इथे जे पाण्याचं प्रमाण आपण टाकलेलं होतं बघा त्यामध्ये डाळ छान अशी शिजल्या गेलेली आहे. तरीसुद्धा एकदा आपण डाळ चेक करून घेणार आहोत, म्हणजे त्यामध्ये बारीक असे कण राहायला नको. बारीक कण राहिले तर ते पुरण कोरडं होतं आणि ते चवीला तेवढं चविष्ट असं तयार होत नाही. तर बघा अगदी लोण्यासारखी ही डाळ आपली शिजल्या गेलेली आहे. अशा शिजलेल्या डाळीचं पुरणही खूप छान चवीला लागतं. आता यामधलं पाणीसुद्धा बघणार आहोत आपण. तर अगदी बघा हलकंसं पाणी यामध्ये शिल्लक आता राहिलेलं आहे. तर आपण यामधली डाळ बाजूला काढून घेणार आहोत आणि पाणी वेगळं काढून घेणार आहोत. तर आता हे पुरण आपण बारीक करणार आहोत. तर आता ही बघा एक वेगळी पद्धत आहे. बऱ्याचदा यामध्ये गूळ टाकून नंतर डाळ बारीक केली जाते, पण सुरुवातीला आपण डाळ बारीक करून घेणार आहोत आता.
तर ही पद्धत जी आहे तर या पद्धतीने पुरण कसं तयार होतं ते सुद्धा तुम्हाला सांगते. तर आता बघा, मी चमच्यानेच सवय असल्यामुळे बघा आपली जी डाळ आहे ती बारीक करून घेत आहे. तुम्ही एखादी वाटी किंवा एखादा पेला त्यानेही तयार करून घेऊ शकता. तर बघा इथे आपली संपूर्ण डाळ जी आहे ती बारीक करून झालेली आहे. तर इथे तुम्हाला डाळसुद्धा एकदा दाखवते. छान डाळसुद्धा बघा आपली बारीक झालेली आहे. म्हणजे या डाळीमध्ये सुद्धा डाळ आपली चांगली शिजलेली असल्यामुळे बारीक केल्यानंतर कण अजिबातही राहिलेले नाहीत. आता चाळणीचं पूर्ण जी डाळ आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि आता ही जी आपण डाळ बारीक करून घेतलेली आहे याला पुरण आपण म्हणणार नाही आहोत, कारण ही आपण फक्त डाळ बारीक केलेली आहे. तर आता आपण ही डाळ एका जाड तळाच्या कढईमध्ये टाकणार आहोत. आता पद्धत थोडी वेगळी आहे, पण जी आपलं पुरण जे होणार आहे ते खूपच चविष्ट असं तयार होणार आहे आणि अजिबातही ते कोरडं होणार नाही. तर आता आपण एक वाट सपाट वाटी भरून चणा डाळ घेतलेली होती. तर त्यासाठी बघा इथे वाटी काठोकाठ अशी भरून आपण गूळ घेतलेला आहे. गूळ पुरणपोळी करत असताना फार जास्त असा काळपटसुद्धा घ्यायचा नाही, त्यानेही पुरणपोळीचा रंग बदलतो. तर इथे आपण हा गूळ यामध्ये घातल्यानंतर बारीक असा हा खिसून घेतलेला आहे आपण आणि पूर्ण गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. यामध्ये गूळ जसजसा विरघळला जाईल आपलं जे पुरण आहे ते हलकंसं पातळ होईल. तर आता बघा याला आपल्याला सतत असं एकत्र करत राहायचं आहे. अजिबातही आपल्याला पुरण आता सोडायचं नाही, कारण मग पुरण जे आहे भांड्याच्या तळाला लागू शकतं. आता बघा पहिल्यापेक्षाही पातळ असं झालेलं आहे. यामध्ये आपण वेलची पावडर घालणार आहोत पाव चमचा आणि त्यानंतर इथे आपल्याला दोन चिमूटभर एवढं जायफळ यामध्ये खिसून घालायचं आहे. जायफळामुळे पुरणाची चव आणखीनही वाढते. आता हे पातळ झालेलं पुरण जे आहे ते आपल्याला छान असं घट्ट करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण सुरुवातीला या पुरणामध्ये जी डाळ बारीक करून घेतलेली आहे ती डाळ बघा आता घट्ट होत असताना जो गूळ आहे त्या गुळाचाही पाक तयार व्हायला सुरुवात होते. आणि असंही जेव्हा आपण पाकाचं गुळाचं पुरण तयार करतो तर या पुरणाची चव जी आहे ती आपण नेहमीच्या पुरणापेक्षा खूप छान लागते. आता तुमचं पुरण घट्ट झालेलं आहे की नाही हे ओळखण्यासाठी यामध्ये कलथा किंवा चमचा असा रोवून बघायचा. तो जर सहज उभा राहत असेल तर समजायचं पुरण आपलं अगदी व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे. यापेक्षा मग जास्त घट्ट करायचं नाही, त्यानेही पुरण कोरडं होतं. बघा आता आपलं पुरण हे तयार झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आणखीनही थोडं हे घट्ट होतं, त्यासाठी आपल्याला आताच गॅस बंद करायची आहे आणि एका वेगळ्या भांड्यामध्ये आपण हे पुरण काढून घेतलेलं आहे.
आता बघा पुरणसुद्धा तुम्हाला दाखवते. आपण हे जे पाकाचं गुळाचं पुरण तयार केलेलं आहे तर हातावर घेऊन दाखवते तुम्हाला. बघा अगदी मऊसूत असं हे लोण्यासारखं पुरण आपलं तयार झालेलं आहे. म्हणजे अगदी दुप्पट तिप्पट चौपट जरी तुम्ही हे पुरण भरलं तरीही अगदी तुमची पोळी एकही फुटली जाणार नाही. अगदी पोळीला चिटकून हे पुरण बसतं आणि दिवसभर जरी तुमचं हे पुरण असंच नरम पोळीमध्ये राहतं, ते कोरडं अजिबात पडत नाही. आता जी आपली पोटली होती आपण कणिक यामध्ये भिजत घातलेली होती ती आता आपण बाहेर काढणार आहोत. बघा अशी ती पूर्ण घट्ट हाताने पिळून काढायची, म्हणजे जास्तीचं जे काही पाणी असेल ते पूर्ण निघून जातं मग. आणि आता आपल्याला परत ही कणिक एक दोन मिनटं अशी मळून घ्यायची आहे. तर आता या कापडामधून सुद्धा आपल्याला ती पूर्ण कणिक जी आहे ती बाहेर काढून घ्यायची आहे. आता ज्या आपली जी कणिक आहे ती बघा पहिल्यापेक्षा छान अशी मुरल्या गेलेली आहे. कापडालाही फार जास्त ही कणिक अशी चिकटत नाही. आता एक ते दोन चमचे आपण तेल घेणार आहोत आणि बघा आपण इथे ही कणिक जी आहे ती मिनिटभरासाठी छान अशी मळून घेणार आहोत. इथे मी एक चमचा तेल यामध्ये घातलेला आहे आणि अगदी बोटं तेलामध्ये ओली करून घेतलेली आहेत, म्हणजे हाताला कणिक चिटकत नाही. आता बघा मिनिट दोन मिनिटासाठी अशी कणिक आपण जी आहे ती मळून घेतल्यामुळे ती आणखीनही एकसारखी अशी तयार होते. बघा आता कणिक कशी मुरल्या गेलेली आहे हे सुद्धा तुम्हाला चेक करून दाखवते. म्हणजे जी कणिक आहे बघा ती किती लांबल्या जात आहे. म्हणजे अशा कणकेच्या आपण जर पुरणपोळ्या तयार केल्या तर अगदी दिवसभर जरी राहिल्या आपल्या पुरणपोळ्या तरीही त्या छान नरम अशा राहतात आणि करतानाही कडेने त्या पुरणपोळ्या अजिबातही चिरल्या जात नाहीत. तर बघा आता ही कणिक आपली तयार करून झालेली आहे. आता पुरणपोळीसाठी लागणारं जे साहित्य आहे ते काढून घेणार आहोत. वरून चपातीला लावण्यासाठी ते आपण कणिक घेतलेली आहे, साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे आणि आता बघा हलकेसे बोटं तेलामध्ये ओले करून घेतलेले आहेत आणि आता आपण पाहिजे तेवढा गोळा काढून घेणार आहोत. आता आपण तयार हा गोळा जो आहे त्याची वाटी करणार आहोत. फार जास्त मोठाही गोळा घ्यायचा नाही पुरणपोळीसाठी, पुरणापेक्षा केव्हाही कणिक कमी घ्यायची. आता पुरणाचा गोळासुद्धा तयार करून घेणार आहोत. तुम्ही याचे असे गोळे तयार करून ठेवू शकता, म्हणजे अगदी भराभर तुम्ही याच्या पुरणपोळ्या तुम्हाला तयार करता येतील. तर इथे बघा गोळा आपण मोठा करून घेतलेला आहे कणकेपेक्षा आणि आता तुम्हाला जवळून दोन्हीही गोळे मी दाखवते म्हणजे लक्षात येईल. असं पुरणपोळी तयार करताना जास्त पुरण वापरायचं, म्हणजे कडेपर्यंत पुरण जातं आणि ती पोळी खातानाही छान गोड अशी लागते, अजिबातही कोरडी पोळी लागत नाही. आता आपण जो कणकेचा गोळा घेतलेला आहे त्या गोळ्याला आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे गव्हाचं, म्हणजे कणिक जी आहे ती हाताला आपल्या चिकटत नाही. तर इथे बघा आता पीठ जे घेतलेलं आहे गव्हाचं त्यामध्ये गोळा आपल्याला असा घोळवून घ्यायचा आहे आणि अगदी मध्यभागी जाडसर ठेवून कडेने आपल्याला ही वाटी अशी पुढे पुढे नेत तयार करून घ्यायची आहे. मध्यभागी मात्र जाडसर ठेवायची आहे. अशी खोलगट वाटी तयार करून घेतल्यानंतर आपण जो पुरणाचा गोळा तयार करून घेतलेला आहे तो गोळा आपल्याला या वाटीमध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला ही वाटी बंद करून घ्यायची आहे. बघा, दोन अंगठ्यांनी आणि बोटांनी आपल्याला हे पुरण आतमध्ये लोटायचं आहे आणि आपण जी वाटी तयार केलेली आहे त्या वाटीचं असं तोंड वरून आपल्याला बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे पुरणपोळीमधून कुठेच असं पुरण बाहेर यायला नको. बघा, वरून जास्तीची जी कणिक आहे ती मी काढून घेतलेली आहे आणि हा गोळा बंद केलेला आहे. आता पिठामध्ये तयार केलेला हा गोळा परत एकदा आपल्याला असा घोळवून घ्यायचा आहे आणि बोटाने पूर्ण आपल्याला पुरण एकसारखं गोळ्यामध्ये असं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे काठापर्यंत पुरण पुरणपोळीमध्ये छान असं लागतं. आता आपल्याला लाटण्याने ही पुरणपोळी एकसारखी अशी लाटून घ्यायची आहे. मध्यभागी पुरणपोळी सुरुवातीलाच फार जास्त अशी पातळ करू नका. सुरुवातीला काठाने अशी पुरणपोळी आपल्याला लाटत तिला आकार द्यायचा आहे आणि लाटणं फिरवताना फार जास्त असं जोर देऊन आपल्याला पुरणपोळी लाटायची नाही, म्हणजे एकसारखं पुरण कडेपर्यंत असं पसरतं आणि पुरणपोळीसुद्धा एकसारखी अशी लाटल्या जाते. तर बघा, ही पुरणपोळी आता आपण एका बाजूनी लाटलेली आहे. बऱ्याचदा पुरणपोळी आपण एकसारखी जेव्हा लाटतो तेव्हा वरची बाजू तिची अशी हलकीशी पातळ होते, पण खालची जी बाजू आहे ती मात्र जाडसरच राहते. त्यासाठी ही पुरणपोळी जी आहे ती आपल्याला अशी पलटवून घ्यायची आहे आणि परत ही पुरणपोळी दुसऱ्या बाजूनी लाटायची आहे. असं केल्यामुळे पुरणपोळीचे दोन्हीही भाग एकसारखे पातळ असे तयार होतात. तर ही पुरणपोळी बघा आता आपली लाटून झालेली आहे. यामधून बघा तुम्हाला पुरण दिसत असेल. इतकी पातळ पुरणपोळी लाटायची. आता पुरणपोळी ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर आता आपण ही पुरणपोळी भाजण्यासाठी आधीच तवा गरम करायला ठेवलेला होता. तर इथे बघा आता याला साजूक तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता पुरणपोळी साजूक तूप न लावता जर टाकली तर ती तव्याला चिकटून बसते. यासाठी सुरुवातीला साजूक तूप लावून घ्यायचं. हलकेसे यावर असे बबल्स आले की पुरणपोळी पलटवून घ्यायची. आता बघा सुरुवातीलाच अशी उलटण्याने आपल्याला पुरणपोळी न उलटता हाताने अशी उलटून घ्यायची, म्हणजे पुरणपोळी फाटत नाही. बघा यावर आता साजूक तूप लावून घ्यायचं. आलटून पालटून दोन्हीही बाजूनी छान साजूक तूप लावायचं, म्हणजे पुरणपोळी अजिबातही कडक होत नाही आणि तिची चवही खूप छान लागते.
आता इथे बघू शकता तुम्ही आपली जी पुरणपोळी आहे ती किती टम्म अशी फुललेली आहे. अशीच गुबगुबीत टम्म फुललेली पुरणपोळी आपल्याला तयार करायची आहे. आता ही पुरणपोळीची दुसरी बाजूसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. आपण जे पुरण शिजवून घेतलेलं आहे बघा ते पुरणपोळीमधून अजिबातही बाहेर आलेलं नाही, कोरडं अजिबातही झालेलं नाही. अशीच दुसरी बाजूसुद्धा आपल्याला भाजायची आहे. अगदी मऊ लुसलुशीत अशी ही आपली पुरणपोळी तयार होते. तर बघा अजिबातही पुरणपोळीला काळपट असे डाग पडलेले नाहीत, पण पुरणपोळी व्यवस्थित अशी भाजल्या गेलेली आहे. तर आता ही आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. दुसरी ही पुरणपोळी तुम्हाला भाजणं दाखवते. तर आता पुरणपोळी पलटवत असताना वरून हलकेसे असे बबल्स येऊ द्यायचे आणि नंतरच पुरणपोळी जी आहे ती पलटवून घ्यायची आहे. तर इथे पुरणपोळी पलटवत असताना आपल्याला घाई करायची नाही, त्यामुळे आपली जी पुरणपोळी आहे ती फुटू शकते. आता पुरणपोळी भाजत असताना सर्वात महत्त्वाचं आहे ते गॅ आपलं जे गॅस आहे तर गॅसची स्पीड कशी ठेवायची. तुम्ही एकदम कमी स्पीडवर जर पुरणपोळी भाजली तर ती अगदी वातड होते. त्यासाठी गॅसची स्पीड मोठीच ठेवायची आणि मोठ्या स्पीडवरच आपल्याला पुरणपोळी भाजायची आहे. त्यामुळे अजिबातही पोळी तुमची वातड होत नाही आणि अगदी नखाने तोडता येईल अशी पुरणपोळी तयार होते. अशा प्रकारे बघा पुरणपोळी तयार करत असताना या छोट्या मोठ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, म्हणजे अगदी पहिला जरी प्रयत्न असेल तर तुम्ही अगदी परफेक्ट अशीच पुरणपोळी तयार कराल. तर बघा इथे ही सुद्धा आपली पुरणपोळी बघा आपण छान अशी भाजून घेतलेली आहे आणि जराही काळपट अशी ही पुरणपोळी आपली झालेली नाही, अगदी मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार झालेली आहे. तर पुरणपोळी आपण तयार करून घेतलेली आहे ती तुम्हाला फोडून दाखवते. इथे आपण जे पाकाचं गुळाचं पुरण तयार केलेलं आहे ते बघा कशा पद्धतीने पोळीमध्ये राहतो, अजिबातही कोरडं होत नाही, ते सुद्धा दाखवते तुम्हाला. या पुरणाला बघा हलकासा एक ओलावा असतो, म्हणजे हे पुरण असं पोळीला धरून राहतं, अजिबातही वेगळं असं सुटत नाही. त्यामुळे तुमची जी पुरणपोळी आहे ती अजिबातही कोरडी होत नाही, अगदी दिवसभर राहिली तरी. तर मंडळी इथे बघा माझ्या एका मागोमाग सर्वच पुरणपोळ्या तयार करून झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा या दिवाळीला नैवेद्यासाठी खास ही पाकाचं पुरण तयार करून पुरणपोळी तयार करून बघा आणि ते सुद्धा गुळाचं. मंडळी तुम्हाला ही पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला थोडी जरी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. तुम्हाला पुरणपोळी फोडूनसुद्धा दाखवते आणि जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर करा. पुन्हा अशाच एखाद्या नवीन आणि उपयुक्त रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.